नमस्कार, Manjusha's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे दुधाच्या सायपासून साजूक तूप. हे बघा, ही साय आहे जी आपण दूध घेतो ना, मग दुधावरती जी साय येते ती साय आहे ही. दूध घ्यायचं आणि तापवायचं आणि छान थंड झाल्यावरती फ्रीजमध्ये झाकण न ठेवता ठेवून द्यायचं आणि मग अशी साय येते घट्ट. ही ती साय आहे दुधाची. आता ही मी आठवड्याची जमा करून ठेवलेली आहे आणि आता ती आपल्याला कढाईमध्ये टाकायची आहे. हे बघा, असं टाकायचं आहे. ते आपण बघूच पेढा कसा तयार होईल ह्या सायपासून तर, आणि तूप सुद्धा. छान हलवत राहायचं आहे साय. खूप छान असं तूप बनते, घरीच बनवा तुम्ही सुद्धा. हलवत राहायचं असं. हे बघा, ही साय जी आहे ना ती वितळलेली आहे, म्हणजे ती थोडी पाणी घट्ट होती, ती आता पातळ झालेली आहे. असं करता करता ती बरोबर तूप सुटेल त्याला. ही कढाईमध्ये आपण साय टाकलेली आहे, ती विरघडलेली आहे आता छान. थोडा वेळ असंच हलवत राहू, म्हणजे आपोआप त्याला तूप सुटेल. तूप सुटल्यावरती नंतर आपल्याला बघायचं आहे की पेढा कसा तयार होतो, ते आपण आता बघूच. हे बघा, आता याला थोडं थोडं तूप सुटायला लागलेलं आहे. थोड्या वेळानं खूप जास्त तूप वरती येईल. हे बघा, आता थोडं जास्तच तूप सुटलेलं आहे. ही प्रोसेस चालूच ठेवावी लागते. अरे बापरे, लाईटही गेली आणि बाहेरही पावसाळी वातावरण झालेलं आहे. वाटते खूप पाऊस येणार आहे. हे बघा, वरती किती तूप आलेलं आहे. हे बघा, साजूक तूप, किती सुगंध येत आहे. वाव, तेव्हा किती वेगळं दिसत होतं, साय दिसत होती. आता बघा तूप किती सुटलेलं आहे. हे बघा, हे पूर्ण तूप आलेलं आहे वरती. हे तूप वरती येण्यासाठी, तूप बनण्यासाठी 20 ते 25 मिनिट लागतात. हे बघा, आता गॅस बंद बंद करायचा आणि हे तूप आपल्याला गाळायचं आहे चाळणीने. हे बघा किती छान तूप निघत आहे. आणि साय जर आपण जमवून ठेवली तर किती, आता तुम्ही बघू शकता की तुम्हाला माहितीच असेल की तुपाचे भाव किती वाढलेले आहे. तर आपण अशी थोडीफार बचत करू शकता पैशांची तुपाबद्दल. आणि खायलासुद्धा छान लागते, स्वादिष्ट आहे तूप आणि प्युअर हे असते, गावरानी म्हणतात आपण त्याला ते साजूक तूप. आणि आपल्या लक्षात पण येत नाही की एवढ्या एवढ्या कमी सायपासून एवढं तूप निघेल. हे बघा, डायरेक्ट मी डब्यातच काढलेलं आहे तूप, याच्यातून त्याच्यात करत बसायपेक्षा. आणि हे थंड झाल्यावरती झाकण लावून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आणि महिनाभर आपण हे तुपाला वापरू शकता. हे बघा, दुसरी गोष्ट म्हणजे अशी की ही बेरी तयार झालेली आहे आपली, म्हणजे तुपासोबत बेरीही तयार झालेली आहे पेढ्याची, कलाकंदही म्हणू शकता. तर मुलांसाठी आता आपण तूपसुद्धा निघाला आहे आणि आता आपण पेढा बनवून घेऊ. बघा, कढईमध्ये आता आपण ही बेरी ठेवलेली आहे गॅसवरती आणि गॅस चालू केलेला आहे खालून आणि अर्धी वाटी किंवा अर्धा कप पाणी टाकू आपण. तुम्ही कलाकंदही म्हणू शकता, पेढाही म्हणू शकता. खायला इतकं टेस्टी लागते. बाहेर छान पाऊस पडत आहे. एक प्रकारची मिठाईच बनेल, तुपासोबत मिठाईसुद्धा बनेल. बघा, वाव, किती छान पाऊस पडत आहे बाहेर, छान वातावरण आहे. आता आपण अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे. एक वाटी होता आपली ही बेरी, अर्धी वाटी पाणी आणि ही अर्धी वाटी साखर. छान मिक्स करून घ्यायचं. ही रेसिपी बनवताना मला इतका आनंद होतो ना, म्हणजे मुलांना छान घरचं खायला तूपही, साजूक तूप आणि वरतून आपल्याला कलाकंद बनवता आपण ते वेगळंच. ही तयार झालेली आहे एक प्रकारची मिठाई. गॅस बंद केलेला आहे आपण. खूप स्वादिष्ट लागते, माझ्या मुलांना तर खूप आवडते. तुम्ही सुद्धा बनवा, तुम्हाला पण आवडेलच नक्की. कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching my video. हे बघा, ही मिठाई खाण्याची आमच्या घरामध्ये सगळेच आतुरतेने वाट बघत आहे. तर मी आता सर्वांना देते. तर आपण लवकरच भेटू एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.